नरेंद्र मोदीजी तुम बाप आहे म्हणून सांगताय, ते स्वतः जबाब नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला? तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, तुझ्या बापानं दिले होते काय? ड्रोन मारायला पाहिजे धरणात नेऊन, दोन चारदा बुडालो ना, आता भरले आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहन कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत. आणि तुम्ही ज्या लोकांच्या भरोश्यावर निवडून येत आहे त्यांना तुम्ही बाप होताय त्यांचा. म्हणजे स्वतः अनेक लग्न करून अनेक पोरांचे बाप व्हा, पण शेतकऱ्यांचा बाप होण्याची भाषा बोलताय. नरेंद्र मोदीजी तुम बाप आहे म्हणून सांगताय, ते स्वतः जबाब नाही झाले आणि दुसऱ्यांना बाप कशाला करायला निघाला? किती अवमानजनक बोलावं. तुझ्या पायातल्या चपला आम्ही दिल्या, तुझ्या बापानं दिले होते काय? ड्रोन मारायला पाहिजे धरणात नेऊन, पाय बांधून, आणि सांगायला पाहिजेत हे बोलत असताना कोण सहन करणार आहे? दोन चारदा बुडालो ना, आता भरले आहेत नदी आणि नाले, त्यावेळेस कळेल पायातले चपला कोणी दिल्यात, पायातले वाहन कोणी दिलेत, अंगावरचे कपडे कोणी दिलेत, तुमच्या बापाच्या कमाईनं दिलेत, तुमच्या घामाने दिलेत, तुम्ही कष्ट उपसून दिलेत शेतकऱ्यांना. अशा पद्धतीची भाषा वापरायची. सहा हजार रुपये दिले, अरे सहा हजार रुपये दिले म्हणजे खताचे भाव किती वाढले? दोन हजार चौदा मध्ये युरियाची बॅग दोनशे साठ रुपयांना मिळत होती, आता युरियाची बॅग साडेचारशे रुपयांना मिळते. पन्नास किलोची बॅग होती, चाळीस किलोची बॅग केली, दहा किलो युरिया कमी केला बॅग मधला. हे शेतकऱ्यांसाठी. या डीएपीची बॅग पाचशे साठ रुपयात मिळत होती अध्यक्ष महोदया, पंधराशे रुपये डीएपीची बॅग झाली.
त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँडमधून झाला. याला काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं. आहे बाळासाहेबांची कृपा होती, विजय वडेट्टीवार सारखा माणूस आज काँग्रेसचा नेता झालाय, पण सुरुवात जी केली ती बाळासाहेब ठाकरे ठाकरेमुळे झाली. कधीच ठाकरेंनी जात पात धर्मपंथ पाहिला नाही बाळासाहेबांनी, आणि तो वेगळा विषय आहे. आता अलीकडे दोन भाव एकत्र आल्यामुळे इतका पोटशूळ आणि इतकी वेदना यांना काय होते तर यांचं यांना माहीत, आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही. पण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, मा जिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली. आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल. छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे. मा जिजाऊ ह्या आमच्या स्मृतिस्थान आहे आणि त्यांच्या संदर्भात त्यांना मूर्ख म्हणून संबोधून एखादं उदाहरण देणं म्हणजेच हा जगातील वेडा माणूस आहे असा त्याचा अर्थ होतो, जो कोणी बोलेल.